दुसऱ्या दिवशी सकाळी शिवा झोपलेला असताना अचानक त्याच्या तोंडावर पाणी पडले. शिवा डचकून उठला आणि ओरडून म्हणाला, कोण आहे वेडगळ? पण शिवा डोळे उघडताच समोर उभा असलेल्या मुलीला पाहून खुश झाला आणि लगेचच बेडवरून उठून तिच्या जवळ आला आणि तिला मिठी मारत म्हणाला, जानू तू? हाय, कशी आहेस? जानवीने शिवाच्या पाठीत ढोसा मारत म्हणाली, दुष्ट, घरी आलास आणि सांगितले सुद्धा नाही. शिवा किंचाळला आणि पाठीवरून हात फिरवत म्हणाला, माझी पाठ मोडली ना तर तुला इथे बांधून ठेवीन आणि माझे सगळे काम करून घेईन. जानवीने तोंड वेडेवाकडे केले आणि म्हणाली, चल बाहेर, तुझ्या रूममधून वास येतोय. शिवाने डोळे मोठे केले आणि म्हणाला, तुला माझ्या रूममधून वास येतोय? जानवी, हो. तूच वास मारतोय तर तुझा रूम मारणारच. चल आता, डोके खाऊ नको. असे म्हणत जानवीने शिवाचा कॉलर पकडला आणि त्याला बाहेर घेऊन आली. हॉलमध्ये येऊन सोफ्यावर बसली आणि इकडे तिकडे बघत म्हणाली, आज घरात मोठी शांतता आहे. शिवा तोंड वेडेवाकडे करून म्हणाला, अहो दादाचं लग्नच करत नाहीये, मग मुलं काय ओरडतील घरात? कधी कधी तर वाटते की दादाला मुली आवडतात की त्याची पसंत दुसऱ्याच ठिकाणी आहे. जानवीचे डोळे मोठे झाले. ती ओरडत म्हणाली, चांगले बोल. शिवाने आपल्या कानावर हात ठेवले आणि म्हणाला, अशी का ओरडत आहेस जानू? तुझ्या होणाऱ्या नवऱ्याच्या टेस्टवर प्रश्न उचलला आहे? मी थोडी गडबडली आणि म्हणाली, अरे मी इतक्या वर्षापासून वैभवला ओळखते, तो किती हँडसम आणि इंटेलिजंट मुलगा आहे. शिवा, तर इंटेलिजंट असण्याशी टेस्टचा काय संबंध? जानवीने घाणेरडे तोंड केले आणि म्हणाली, मला नाही माहिती. आणि तू काय, तुझ्यामध्ये अजिबात शिष्टाचार नाहीये. मी येऊन इतका वेळ झाला, तू चहा सोडच पाणीसुद्धा विचारले नाही. शिवा, तू काय पाहुणी आहेस का? तहान लागली आहे तर जा पिऊन घे, आणि चहा बनवत असशील तर एक कप माझ्यासाठी पण बनव. जानवीने शिवाकडे रागाने पाहिले आणि उशी उचलून शिवाला मारू लागली. शिवा देखील जानवीला मारू लागला. तेवढ्यात वैभव तिथे आला आणि आपला घसा साफ करत दोघांकडे पाहू लागला. वैभवला पाहताच जानवी लगेचच थांबली आणि पटकन आपले कपडे ठीक करत उभी राहिली. देखील वैभवला पाहून शांत झाला, पण काही बोलला नाही. तेव्हा वैभवच म्हणाला, मी आज संध्याकाळी बाहेर जाण्याचा थोडा प्लॅन केला आहे. कॉल करेन तेव्हा आईला घेऊन फॅक्टरीमध्ये ये. शिवा तोंड पाडून म्हणाला, तुम्ही आम्हा दोघांना बाहेर फिरवायला घेऊन जाऊन शांत करू शकत नाही. आम्हा दोघांना शांत करायचे असेल तर वहिनीला घरी घेऊन या. वैभवने रागाने शिवाकडे पाहिले आणि तिथून निघून गेला. जानवी फक्त एकटक उत्कट नजरेने वैभवकडे बघत होती, पण वैभवने तिच्याकडे एक नजरसुद्धा पाहिले नाही. वैभव गेल्यावरही जानवी उभा राहून त्याच्याकडेच बघत होती. तेव्हा शिवा तिच्याजवळ आला आणि धक्का देत म्हणाला, काय जाडे, तिकडे काय बघत आहेस?
जानवी अडखळून सोफ्यावर पडली आणि शिवावर रागवत म्हणाली, तू वेडा आहे की काय? आत्ता मी खाली पडले असते तर? शिवा, तर काय, मी तुला उचलून डस्टबिनमध्ये फेकून आलो असतो, कारण पडलेली वस्तू तिथेच फेकतात ना. जानवी चिडली आणि मग दोघांमध्ये भांडण सुरू झाले. तेवढ्यात काव्याजी तिथे आल्या आणि दोघांना शांत केले आणि जान्हवीला नाश्ता करायला दिला. शिवा आणि जान्हवी एकत्र बसून नाश्ता करत होते. तेवढ्यात जान्हवी काव्याजींशी थोडा वेळ बोलल्यानंतर म्हणाली, आणि काकू, काल वैभवने मुलगी फायनल केली का? काव्याजी उदास झाल्या आणि म्हणाल्या, नाही, मला तर वाटते मी सुनेशिवायच मरून जाईल. जान्हवी खुश झाली आणि म्हणाली, अहो असे कसे काकू, मी आहे ना. शिवा आणि काव्याजी दोघेही गंभीर होऊन जान्हवीकडे पाहू लागले. तेव्हा जान्हवी थोडी गडबडली आणि आपले बोलणे सावरत म्हणाली, ते माझा अर्थ होता मी वैभवसाठी मुलगी शोधायला तुम्हाला मदत करेन. काव्याजी फिक्क्या हसल्या आणि म्हणाल्या, बाळा, आता काही गरज नाही. मी वैभवला बोलून दिले आहे की त्याने त्याच्या पसंतीच्या मुलीशी लग्न करावे. जान्हवी धक्क्यात ओरडली, काय? काव्याजी पुन्हा गंभीर झाल्या आणि म्हणाल्या, काय झाले बाळा? जान्हवीने पटकन पाण्याचा ग्लास उचलला आणि पाणी पिऊन म्हणाली, माझा अर्थ आहे काकू, तुमची पसंत पण महत्वाची आहे. तुम्ही वैभवसाठी काही चुकीची थोडी ना मुलगी पसंत कराल. काव्याजी हताश मनाने म्हणाल्या, पण माझ्या पसंतीची मुलगी त्याला पसंतच कुठे येते? स्वतः कोणा मुलीला पसंत करत नाही आणि माझ्या पसंतीच्या मुलीमध्ये दोष काढत असतो. असे चालले तर मला वाटते त्याला कोणतीच मुलगी मिळणार नाही. जान्हवीने यावेळी आपल्या आवाजावर नियंत्रण ठेवत हळू पुटपुटली, कशी नाही मिळणार, नक्कीच मिळेल. मी वैभवला नक्कीच पटवून घेईन. जान्हवी हळू बोलली खरी, पण शिवा तिच्या बाजूला बसला होता, त्यामुळे त्याने सगळे ऐकले आणि त्याचे कान टवकारले गेले. जान्हवी वैभववर प्रेम करते का? आता शिवाला सगळं आठवू लागलं. जान्हवी तेव्हाच घरी येते जेव्हा तो काही महिन्यासाठी सुट्ट्यावर घरी येतो. तेव्हा जान्हवी पण जास्त करून त्याच्या घरीच असते, कारण शिवामुळे वैभव जास्त घरी थांबतो. हे सगळं आठवताच शिवाचे डोळे मोठे झाले. त्याने पटकन नाश्त्याची प्लेट टेबलवर ठेवली आणि जान्हवीचा हात पकडून तिला उभे करत म्हणाला, तू माझ्यासोबत चल. जान्हवी, काय झाले तुला? शिवा, तू चल बस. काव्याजी पण म्हणाल्या, शिवा बाळा काय झाले? शिवा, आई आरामात तपाशीवार झाल्यानंतर सांगतो. असे बोलून शिवा जान्हवीला आपल्या रूममध्ये घेऊन आला आणि थेट प्रश्न केला, तू माझ्या दादाला पसंत करतेस? जान्हवी घाबरली आणि आपली नजर इकडे तिकडे करत म्हणाली, नाही, अजिबात नाही. शिवा, ओय, हे नखरे नको करू, सरळ सांग. जर तुझे हो असेल तर मी तुझी सेटिंग दादासोबत लावून देतो. जान्हवी खुश झाली आणि म्हणाली, खूप पसंत करते, लावून दे ना माझी सेटिंग तुझ्या दादासोबत. शिवाने डोळे बारीक करून जान्हवीकडे बघत म्हणाले, आधी का नाही सांगितलेस? जानवीने बिचाऱ्यासारखे तोंड केले आणि म्हणाली, ते सांगू इतक्या वर्षापासून प्रयत्न करत आहे, पण तुझा दादा भावच देत नाही. शिवा जान्हवीचा चेहरा पाहून हसला आणि म्हणाला, याला म्हणतात ना बाजूला पोरगा आणि शहरात ढिंडोरा. जानवी न समजल्यासारखी शिवाकडे बघू लागली. तेव्हा शिवा म्हणाला, यार तू दादाला पसंत करतेस, आम्ही सगळे तुला चांगले ओळखतो. पण मग तुझे लग्न दादासोबत सहज करू शकतो, कोणतीच अडचण नाही. मग इतक्या वेळापासून बाहेर उगाचच वेळ वाया घालवत होतो. जानवी उदास होत म्हणाली, पण तुझा दादा माझ्याकडे एक नजर बघत सुद्धा नाही. शिवा, मी आहे ना, तू टेन्शन नको घेऊ. माझ्याकडे एक जबरदस्त आयडिया आहे, ज्यामुळे तू दादासोबत सकाळपासून संध्याकाळपर्यंत राहशील आणि एकत्र राहता राहता दादाला पटवून सुद्धा घेशील. जानवी, मी त्याच्या जवळ कशी? शिवा, अरे यार, तू खरंच वेडी झाली आहेस. जानवीने आपले डोळे बारीक केले. तेव्हा शिवा म्हणाला, हे डोळे नाचवू नकोस, प्लॅन ऐक. जानवीने हूं म्हटले. शिवा म्हणाला, आम्ही कालच दादाशी बोललो होतो. दादा असिस्टंट ठेवण्यासाठी तयार झाला होता. तर मी काय करतो, असिस्टंटसाठी वेकेन्सी टाकतो आणि तू जा आणि इंटरव्ह्यू दे. मग तू दादाची असिस्टंट आणि मग तुझे काम सुरू. जानवीने तोंड पाडले आणि म्हणाली, पण मी इंटरव्ह्यू पास करू शकले नाही तर? शिवा जान्हवीच्या डोक्यात मारत म्हणाला, गाढवी, मला माहीत आहे तू फक्त एकच काम करू शकतेस, ते म्हणजे खाणे ठुसायचे. मी आधीच जो इंटरव्ह्यू घेईल त्याच्याशी बोलून घेईन, तो तुला निवडेल. जानवी, पण हा नाटक करायचं कशाला? अशीच जॉईन होते ना मी. शिवा, ओ महाराणी, माझा दादा तुझ्यासारखा कमी बुद्धीचा नाही आहे. दोन मिनिटात तुला पकडेल आणि मग तू दादासोबत लग्न करायचं स्वप्न तर विसरूनच जा. जानवी पटकन म्हणाली, नाही नाही, जसे तू म्हणशील मी तसे करेल. शिवा, तर मग तयार हो, उद्या तुझा इंटरव्ह्यू होईल आणि तू बनशील दादाची असिस्टंट. जानवी आनंदाने शिवाच्या गळ्यात पडून म्हणाली, thank you यार. शिवा देखील हसला. जानवी शिवाची मैत्रीण होती आणि शिवापेक्षा सिनियर पण होती, पण दोघांची शाळा आणि स्कूल बस सेम होती, म्हणून दोघांची मैत्री झाली होती. जानवी अभ्यासासाठी किंवा कधी कधी अशीच शिवाच्या घरी खेळायला येत असे. दोघांचे घर थोड्याच अंतरावर होते आणि अशाच प्रकारे ती वैभवला बघत मोठी झाली. वैभव तर नेहमी गंभीर राहायचा, पण तो शिवाची खूप काळजी घ्यायचा. त्याची ती प्रतिमा जान्हवीच्या मनात बसली. पण बिचारी वैभवच्या भीतीमुळे कधीच त्याला बोलू शकली नाही. वैभव दिसण्यानेच नेहमी रागात असल्यासारखा वाटायचा. त्यामुळे बिचारीची वैभवजवळ जाताच हवा निघून जायची. तोंडाने काय बोलणार?
असाच आनंदाने आजचा दिवस गेला. शिवाला वैभवसाठी वधू मिळाली आणि त्याने काव्याजींना पण सगळे सांगितले होते, त्यामुळे दोघेही खुश होते. आणि संध्याकाळी जेव्हा वैभवने बाहेर जाण्यासाठी कॉल केला तेव्हा दोघे लगेच तयार झाले आणि दोघे खूप खुश होते. दोघांनी एकदाही वैभवशी कालच्या मुलीला नकार दिल्याबद्दलचा उल्लेख केला नाही. तिघेही पुन्हा पूर्वीसारखे हसत खेळत मस्करी करत होते. पण वैभवला कुठेतरी काहीतरी गडबड वाटत होती. त्याची आई तरीही त्याचे बोलणे ऐकल, पण शिवा इतक्या लवकर त्याला सोडत नव्हता जोपर्यंत चार वेळा त्याला सांगत नव्हता किंवा वहिनी चालिसा वाचवत नव्हती. पण शिवा पण शांत होता. पण सगळे खुश होते म्हणून वैभवने जास्त लक्ष दिले नाही. काय जान्हवी वैभवची असिस्टंट बनेल की आणखीन कोणी तिच्या जागा घेईल? आठवा भाग लवकरच येतोय. जाणून घेण्यासाठी या कथेसोबत बनून राहा आणि कथा आवडल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.